छत्रपती संभाजीराजे यांनी आज केंद्रीय रस्ते विकास मंत्री नितीन गडकरी यांची सदिच्छा भेट घेतली आहे. रायगडाच्या दिशेनं जाणाऱ्या महाड-रायगड राष्ट्रीय महामार्गाच्या प्रगतीबाबत माहितीही दिली आहे. या रस्त्याच्या ऐतिहासिक आणि भावनिक वारसा लक्षात घेता या मार्गाला छत्रपती महामार्ग असं नाव देण्याची मागणी मांडली आहे. रायगडाच्या दिशेनं जाणाऱ्या महाड-रायगड राष्ट्रीय महामार्गाच्या या रस्त्याचा ऐतिहासिक आणि भावनिक वारसा लक्षात घेता त्याला छत्रपती महामार्ग असं नाव देण्याची मागणी केंद्रीय रस्ता विकास मंत्री नितीन गडकरी यांच्यासमोर छत्रपती संभाजीराजे यांनी मांडली आहे. पूर्वी छोटा आणि वळणावळणाचा असलेला हा रस्ता आज नितीन गडकरी यांच्या विशेष पुढाकारानं 206 कोटींच्या निधीमधून विकसित होतोय. या मार्गाचं जवळपास 90% काम पूर्ण झालं असून शिवराज्याभिषेकाच्या काळात होणारी लाखोंची ऐतिहासिक गर्दी आणि नियमित वाहतूक सुरळीत करण्यासाठी ही मोठी सुविधा ठरतीये. या महामार्गावर शिवजन्म ते राज्याभिषेकापर्यंतचा इतिहास, पथदिवे, विश्रांती स्थळे, ऐतिहासिक शिल्प आणि सांस्कृतिक दर्शन घडवणारे घटक असावेत अशी संकल्पना मांडली असता गडकरी साहेबांनी ती तत्काळ मान्य करून संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्यात. वाढीव निधीची तरतूद कशी करता येईल यावरही मार्गदर्शन केलंय. रायगड प्राधिकरणाचे अध्यक्ष या नात्यानं आणि लाखो शिवभक्तांच्या वतीनं छत्रपती संभाजीराजे यांनी मंत्री गडकरी यांचे मनपूर्वक आभार मानलेत.